नमस्कार S T C family. चला सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करून घ्या. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीवर तुम्ही जे भरभरून प्रेम केलं आहे त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मीत आणि मायाचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजपासून सुरू झालेला प्रवास आता फायनली त्यांच्या विधिवत लग्नापर्यंत येऊन पोहोचला आहे. मीत आणि मायाचं ग्रँड मॅरेज होणार यात तर तसूभरही शंका नाही, पण ग्रँड मॅरेजपर्यंतचा प्रवास सुरळीत पार पडला पाहिजे आणि काही विघ्न यायला नकोत म्हणजे झालं. आणि आता काय आणि कसं कसं होणार यासाठी पुढील भाग नक्की ऐका. या लव्ह स्टोरीचे पुढचे एपिसोड ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे चॅनल तुमच्या जिव्हाळ्याच्या लोकांपर्यंत, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा एकशे बावीसावा एपिसोड. मायाची राखीसोबत चर्चा. लीशा, मला कळतंय की तू माझी काळजी करतेस आणि मला तुझं म्हणणं मान्य आहे, पण कधीकधी काही गोष्टींना पूर्णविराम द्यायला संवाद होणं गरजेचं असतं. मी फक्त तिला भेटून तिचं ऐकून घेईन, काही होणार नाही. मायाने लिशाचा हात धरला आणि शांतपणे म्हणाली, माया, ती तुझी काहीही उपयोगाची नसलेली मैत्रीण आहे आणि ती काहीही करू शकते. तू का तिच्याशी बोलायचं ठरवत आहेस? लिशाने डोळे मोठे करत उत्तर दिलं. लिशा, लोक बदलतात. कदाचित ती खरंच पश्चाताप करत असेल. मला फक्त तिचं म्हणणं ऐकायचं आहे. मी फक्त पाच मिनिटं जाईन. तू इथेच थांब, मी लगेच परत येईन. माया थोडं हसली आणि म्हणाली, पण माया, हे खूप धोकादायक आहे. मी तुला तिथं एकटी जाऊ देणार नाही. लिशाने अजूनही विरोध करत उत्तर दिलं. लिशा, तू माझ्यावर विश्वास ठेव. मी काहीही चुकीचं होऊ देणार नाही. मला फक्त एक संधी दे. पाच मिनिटं. मायाने थोडा निर्धाराने आणि शांतपणे उत्तर दिलं.
ठीक आहे, पण फक्त पाच मिनिटं. आणि काही गडबड झाली तर मला लगेच सांग, मी बाहेरच थांबते. मायाच्या विनंतीपुढे लिशाने अखेरीस हात टेकले आणि म्हणाली. मायाने लिशाला धन्यवाद दिलं आणि ती राखीकडे जाण्यासाठी वळली. तिच्या मनात विचारांची गर्दी होती, पण तिच्या पावलांमध्ये स्थिरता होती. तिला हे माहीत होतं की हे संभाषण तिच्यासाठी एका मोठ्या टप्प्याला पूर्णविराम देणारं ठरेल. माया हळूच वॉशरूममध्ये शिरली. वॉशरूमच्या एका कोपऱ्यात राखी उभी असलेलं तिला दिसलं. राखीने मायाला पाहिलं आणि क्षणभरासाठी तिचे डोळे पाणावले. माया राखीच्या जवळ गेली. मायाला जवळ आलेलं पाहून राखीने डोकं खाली झुकवलं. माया, मला माफ कर. मी तुला खूप दुःख दिलं आहे. आज मी इथं काम करते कारण आयुष्याने मला धडा शिकवला. राखी अतिशय केविलवाण्या आवाजात मायाला म्हणाली. माया शांतपणे तिच्या समोर थांबली होती. राखी, पण तू इथे कशी काय? आणि तुझ्या नोकरीचं काय झालं? मायाने सौम्य आवाजात विचारलं. गेल्या वेळी माया आणि राखीची भेट झाल्यानंतर राखीने मायासोबत कसंही वागलं असलं तरी भूतकाळामध्ये त्या दोघी एकमेकांच्या चांगल्या मैत्रिणी होत्या. मी तुझ्यासोबत त्या दिवशी रेस्टॉरंटमध्ये तसं वागले आणि तेव्हापासून माझा खराब टाईम चालू झाला, राखी म्हणाली. म्हणजे? समजलं नाही मला. राखीच्या वाक्यावर मायाने गोंधळून प्रश्न विचारला. मी लाईफस्टाईल इंडस्ट्रीजच्याच एका ऑफिसमध्ये अकाउंटंट म्हणून काम करत होते, पण त्या दिवशीच्या प्रसंगानंतर मला नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. माझ्या एक्सपिरियन्स सर्टिफिकेटवर माझ्या कॅरेक्टरबद्दल जे लिहिलं गेलं होतं त्यामुळे मला कुठे पुढे जॉब मिळाला नाही, राखी बोलत होती. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. राजचा देखील जॉब गेला. आमच्यावर इतकी वाईट वेळ आली होती की क्रेडिट कार्ड्सचे बिल्स, रेंट आणि बाकी जीवनावश्यक गोष्टी देखील खरेदी करण्यासाठी पैसे नव्हते. शेवटी बऱ्याच दिवसांनी एका मित्राच्या मदतीने मला या रेस्टॉरंटमध्ये क्लिनिंग स्टाफची नोकरी मिळाली, नाहीतर हेही शक्य झालं नसतं, राखी म्हणाली. माया स्तब्ध होऊन तिचं बोलणं ऐकत होती.
माया, मी माझ्या आयुष्याचा विचार केला तर कळतं की मी ज्या स्वार्थाने वागले त्याचे परिणाम माझ्यावरच झाले आहेत. राखीने थोडा सुस्कारा टाकत उत्तर दिलं. मी त्या दिवशी तुझ्यासोबत तसं वागणं ही माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक होती. तुझा आणि राजचा प्रेमभंग घडवून मी फक्त तुला वेदना दिल्या नाहीत तर माझ्या आयुष्यालाही वेगळं वळण दिलं आहे. जेव्हा मला कुठेच नोकरी मिळत नव्हती तेव्हा मी चौकशी केली तर मला कळलं की आम्हाला कुठेही नोकरी मिळणार नाही याची मीतने सॉरी मिस्टर राजाध्यक्ष सरांनी खात्री करून घेतली होती. राखी म्हणाली. माया शॉकमध्ये होती. राखी आणि राज यांच्या विरुद्ध मीत इतकी कठोर कारवाई करेल याबद्दल मायाला आश्चर्य वाटलं, पण सोबतच मीतचं तिच्यावर किती प्रेम आहे आणि तिला त्रास देणाऱ्या कुणालाही तो सोडणार नाही हे तिच्या लक्षात आलं. ओ, मीतने असं काही केलं याची मला कल्पना नव्हती, पण मला जो त्रास झाला त्याला प्रतिउत्तर देण्यासाठीच त्याने असं केलं असेल, माया म्हणाली. हो, असेल कदाचित तसंच. मी सुरुवातीला त्याला दोष देत होते, पण नंतर समजलं की त्याने तुझं रक्षण केलं. माया, मला खूप लाज वाटते. माझ्या चुकीने तुला खूप त्रास झाला, राखी बोलली. तिला झालेला पश्चाताप तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. राखी, आयुष्य कठीण असतं. तू माझा जेव्हा विश्वासघात केलास तेव्हा मला वाटलं की मी सावरू शकणार नाही, पण मीतमुळे मी पुढे जाऊ शकले. तुझी सध्याची परिस्थिती बघून मला दुःख होतंय, पण हेही खरं आहे की तुझ्या चुकीसाठी तुला किंमत मोजावी लागली. मायाने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि शांतपणे उत्तर दिलं. बरोबर आहे माया, मला माझ्या वागणुकीचा पश्चाताप होतोय. मी तुझ्यासोबत तसं वागायला नको होतं, राखी म्हणाली. माया काही क्षण शांत राहिली.
राखी, वेळ सगळं काही बदलू शकतो. मी मीतसोबत बोलेन. तुला पुन्हा एखादी संधी देता येईल का याबद्दल त्याच्याशी चर्चा करेन. पण तुझ्या वागणुकीने तुझं आयुष्य कसं बदललं हे तू विसरू नकोस. स्वतःचं आयुष्य सुधारायचं असेल तर तुझ्या वागण्यावर काम कर, माया म्हणाली. मायाच्या डोळ्यासमोर मीतचा चेहरा येत होता. त्याने तिला ज्या प्रकारे या सगळ्यातून सावरण्यास मदत केली होती त्याबद्दल ती त्याच्या ऋणात होती. त्याने राखी आणि राजला काम मिळू न देण्याचा निर्णय घेतला होता, पण त्याचा उद्देश सूड घेणं नव्हतं, तर त्यांच्या चुकीसाठी त्यांना धडा शिकवणं होतं हे समजायला तिला जास्ती वेळ लागला नाही. मायाने शेवटी राखीचा निरोप घेण्यासाठी निघाली. तितक्यात राखीने तिच्या हाताला पकडलं. एका क्षणासाठी राखी आपल्या खूप जवळ येत आहे असं मायाला जाणवलं. तुझ्यासारखी व्यक्ती माझ्या आयुष्यात होती याचा मला अभिमान आहे, पण मी तुझा विश्वासघात केला त्याचं दुःख वाटतं. मायाचा हात हातात घेत राखी नम्रपणे म्हणाली, आयुष्य बदलता येतं राखी. तेव्हा तू जसा माझा विश्वासघात करायचा निर्णय घेतलास तसा आता तुला स्वतःला सुधारण्यासाठीचा निर्णय घे. तुझं भवितव्य तुझ्या हाती आहे. राखीच्या हातावर हात ठेवत माया म्हणाली आणि राखीचा निरोप घेऊन वॉशरूमच्या बाहेर पडली. त्या क्षणी माया जरा शांत वाटत होती. ती वॉशरूमच्या बाहेर आली. लीशा तिची वाट पाहत वॉशरूमच्या बाहेर थांबलं असल्याचं मायाला दिसलं. मायाला बाहेर आलेलं पाहून लीशा लगबगीने मायाच्या जवळ गेली. आतमध्ये काय झालं हे जाणून घ्यायची तिला उत्सुकता तर होतीच, पण आपली मैत्रीण ठीक आहे ना याची देखील तिला खात्री करायची होती. लीशाने मायाच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर तिला शांततेचा भाव दिसला. सगळं ठीक आहे ना? लीशाने विचारलं. हो, आता सगळं ठीक आहे, मायाने हलकसं हसत उत्तर दिलं.
पण तू राखीशी काय बोललीस? मला सगळं सांग, लिशाने एकदम थेट विचारलं. मायाने दीर्घश्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. त्या दिवशीच्या घटनेनंतर राखीसोबत काय काय झालं याबद्दल मायाने लिशाला माहिती दिली. लिशाचा चेहरा आश्चर्याने भरून गेला. मग तू काय केलंस? तिने तुझ्यासोबत इतकं काही केलं आणि तरीही तू तिचं ऐकलं? लिशाने थोडं गंभीर स्वरात विचारलं. हो लिशा, ऐकलं. कारण मला असं वाटतं की तिच्या पश्चातापात खरेपणा आहे. तिने मान्य केलं की तिने माझ्यासोबत फार वाईट वागणूक केली. तिला तिच्या वागण्याचा पश्चाताप आहे आणि आता ती खूप खचली आहे. ती मला म्हणाली की तिने काम मिळवण्यासाठी खूप संघर्ष केला, पण ती नेहमी अपयशी ठरली. मायाने डोळ्यांमध्ये एक शांत भाव ठेवत उत्तर दिलं. लिशा अजूनही ते पचवायचा प्रयत्न करत होती. मग पुढे काय? तिला मदत करायचं ठरवलं आहेस की काय? तिने धीर धरून विचारलं. लिशा, मी अजून काही ठरवलं नाही, पण मी एक गोष्ट ठरवली आहे. ही सगळी गोष्ट मी मीतसोबत शेअर करणार आहे. तोच मला योग्य सल्ला देईल. मला वाटतं आपण ज्या प्रकारे परिस्थितीला सामोरं जातो त्यावरच आपलं व्यक्तिमत्व ठरतं. मीत आणि माझं नातं इतकं मजबूत आहे की मी त्याला सगळं सांगू शकते. त्याच्या सल्ल्याशिवाय मी काहीही निर्णय घेणार नाही. मायाने थोडंसं हसून उत्तर दिलं. लिशाने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. माया, तू खूप मोठं मन ठेवून सगळं ऐकून घेतलंस, पण मी अजूनही त्या राखीवर विश्वास ठेवू शकत नाही. तू मीतला सगळं सांग, तोच या गोष्टीचा नीट निर्णय देऊ शकतो, लिशा बोलली. हो लिशा, मी नक्कीच त्याच्याशी बोलणार आहे. घरी पोहोचल्यानंतर मी त्याला सगळं सविस्तर सांगणार आहे. मायाने मान डोलावली आणि म्हणाली.
त्या दोघीही हळूहळू रेस्टॉरंटमधून बाहेर पडून इतरांसोबत जाऊ लागल्या. लीशा अजूनही या सगळ्या गोष्टींचा विचार करत होती, तर माया मनात शांत होती, कारण तिला माहिती होतं की मीत सोबत चर्चा केल्यावर सर्व काही नीट होईल. रेस्टॉरंटमधून बाहेर पडून सगळे घरी परतले. घरी पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं की आजोबा आणि भूमिका लिव्हिंग रूममध्ये बसून त्यांची वाट पाहत होते. मीत आणि मायाकडे पाहून त्या दोघांच्याही चेहऱ्यावर समाधान आणि उत्सुकतेचा भाव होता. माया आणि मीत लिव्हिंग रूममध्ये आले. आलात तुम्ही दोघं? छान झालं. मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं होतं. जरा इथे बसा, आजोबा म्हणाले. दोघंही आजोबांच्या शेजारी असलेल्या सोफ्यावर बसले. तुमच्या लग्नाच्या तयारी संदर्भात एक चांगली बातमी आहे. आपल्या वेडिंग प्लॅनरचा कॉल आला होता. त्यांनी सांगितलं की प्री वेडिंग फोटोशूटसाठी लोकेशन्स आणि सेटअप तयार आहेत. गोव्याला पुढच्या दोन तीन दिवसात जायची तयारी करू शकता, आजोबा म्हणाले. हे ऐकून माया आणि मीत दोघंही आनंदित झाले. ही खरंच चांगली न्यूज आहे. इतक्या फास्ट तो ही सगळी तयारी करेल असं वाटलं नव्हतं, मीत म्हणाला. पण तुम्हा दोघांनी आज जी शॉपिंग केली आहे ते ड्रेस कधीपर्यंत येतील? भूमिकाने विचारलं. डिझायनर म्हणाला की दोन तीन दिवस लागतील, पण उद्या त्यांना कॉल करून बोलते. जर लवकर झालं तर चांगलं आहे, माया म्हणाली. ठीक आहे मग, ते ड्रेस आले की तुम्ही गोव्याला जाऊ शकता, भूमिका म्हणाली. मीत, तू उद्याच तुझ्या सेक्रेटरीला सांगून प्लेन बुकिंग करायला सांग, आजोबा बोलले. मीतने होकारार्थी मान हलवली. मीत आणि माया आपल्या बेडरूममध्ये आले. दिवसभराच्या धावपळीनंतर ते दोघंही शांततेच्या क्षणांची आस घेत होते. पण आज त्यांच्या मनात शांततेपेक्षा जास्त उत्साह होता. गोव्याला प्री वेडिंग फोटोशूटसाठी जाण्याची कल्पनाच त्यांना रोमांचित करत होती.
मायाने खोलीत येताच आपली ओढणी काढली. मीत, आजचा दिवस खूपच खास होता ना? आणि आता गोव्याचा विचार करताच मला खूप उत्सुकता वाटतेय. बेडवर बसत माया म्हणाली. मीत तिच्याकडे पाहत हसला. त्याने आपला कोट काढून खुर्चीवर ठेवला आणि तिच्या शेजारी येऊन बसला. हो माया, हा प्रवास आपल्या आयुष्यातला खूप खास क्षण असेल. मला वाटतं आपण जे काही आजपर्यंत एकत्र अनुभवलं त्यामध्ये हे फोटोशूट अजून एक सुंदर आठवण बनेल. माया हलकसं हसली. तिला त्याच्या शब्दांमागची प्रेमाची भावना जाणवत होती. मीत, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. मी नेहमी स्वप्न पाहायचे की माझं लग्न म्हणजे माझ्या आयुष्यातले असे काही क्षण असतील जे इतर सगळ्या क्षणांपेक्षा वेगळे आणि खूप खास वाटतील. आणि आता जसं सगळं घडत आहे त्यामुळे असं वाटतंय की माझं स्वप्न सत्यात उतरत आहे, माया म्हणाली. मीतने तिच्या हातावर आपला हात ठेवला. माया, तुझं स्वप्न पूर्ण करणं माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट आहे. तुझ्या चेहऱ्यावरचं हे हसू कायम ठेवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, मीत बोलला. ते दोघं एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरवून गेले. खोलीत एक अदृश्य गोडसर शांतता पसरली होती. मायाने थोडासा लाजत विषय बदलण्याचा प्रयत्न केला. मीत, आपण गोव्यात कसे फोटो काढणार आहोत याचा विचार केला आहेस का? मी प्लॅनरने सांगितलेल्या थीम्स पाहिल्या आहेत, पण मला वाटतं की तिथे आपण खूप मज्जा करू, माया म्हणाली. थीम्स तर आहेतच, पण तू देखील काही विचार केला आहेस का? तुला काही स्पेशल करायची इच्छा आहे का? मीतने स्पेशल या शब्दावर जोर देत तिचं लाजणारं हसू पाहून खट्याळपणे विचारलं.
बघू, सध्या तरी काही नाहीये माझ्या डोक्यात, पण मी नक्की प्रयत्न करेन. माया त्याचा अर्थ समजून घेत हलकंसं मान डोलावत म्हणाली. दोघंही हसले. त्या क्षणात त्यांच्या नात्याचा गोडवा अधिकच वाढला होता. आता त्यांच्या मनात गोव्याचा प्रवास आणि त्यांचं खास फोटोशूट होतं. ते एकमेकांच्या कुशीत विसावले आणि त्या सुंदर रात्री त्यांच्या भविष्याचा विचार करत झोपी गेले. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.